सामाजिक वनीकरण क्षेत्रामध्ये रोजंदारीवर काम करणारे काही वनमजूर गेली अनेक वर्षापासून काम करतात, परंतु शासनाने त्यांना आतापर्यंत कायम केलेलं नाही. मात्र आता वयाची अट समोर ठेवून वनमजुरांना घरी बसवलं जात आहे. त्यामुळे वनमजुरांवर उपासमारीची वेळ येऊन ठेपली आहे. दरम्यान मुखेड तालुक्यातील वनमजूर यांनी न्याय मिळवण्यासाठी आमरण उपोषणास ते बसले आहे. न्याय मिळेपर्यंत उपोषण माघार घेणार नसल्याची भूमिका यावेळी त्यांनी व्यक्त केली आहे. रोजंदारीवर काम करणाऱ्या कामगारांना नोकरीत कायम करावे याकरिता कामगार संघटनेने माननीय उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद या न्यायालयात रीट याचिका क्रमांक पाच हजार एकशे सतरा ऑब्लिक पंच्याण्णव दाखल करण्यात आलेली असता माननीय उच्च न्यायालयाने न्यायालयीन प्रकरणातील सर्व कामगारांना शासन निर्णय क्रमांक एकतीस दहा एकोणीसशे शहाण्णव व एकतीस दहा दोन हजार तेराचे आदेशाप्रमाणे नोकरीत कायम करावे असा आदेश दिलेला असताना सुद्धा आदेशाचे पालन न करता वनमजुराला घरचा रस्ता दाखवण्यात आल्याचे चित्र आज मुखेडमध्ये पाहावयास मिळत आहे. उपोषणकर्ते पुढे म्हणाले की सामाजिक वनपाल अधिकारी डोंगरे यांनी आम्हाला जाणून बुजून घरी बसवलं आहे. इतर तालुक्यात वनमजूर काम करीत असून मुखेड तालुक्यातच हा कायदा लागू आहे का, असा सवाल वनमजुरांनी गाव माझा न्यूज समोर व्यक्त केला आहे.
एक सात सत्याऐंशीपासून काम करत असताना नांदेड जिल्ह्यातून सगळे लोक कामावर असताना आम्हाला बंद करलेले आहे. तसेच.
सामाजिक वनीकरणामध्ये अफसर इस्माईल साहेब बोलतो मी. या साहेबांना आमचा मुखेड तालुक्यामध्ये गळा कापायला बसला. हायकोर्टाचा आणि सुप्रीम कोर्टाचा, लेबर कोर्टाचा निकाल असताना सुद्धा बिलोली तालुक्यात आणि खंदार तालुक्यात, लव्या तालुक्यात, भोकर तालुक्यात चौकड लोक घेतलेले आहेत. घेत असताना सुद्धा ह्या डोंगरे साहेबानं आमचा नाश करायला बसला. तर कोर्टाचे निकाल असताना सुद्धा अधिकाऱ्यानं घ्यायला तयार नाही आमच्या लोकांना. काय करा ह्याचं आम्हाला काहीच कळना गेलं आहे. त्याच्यानं अमर उपोषणाला आम्ही बसलेले आहे.
गाव माझा न्यूज करिता बाबूराव वाघमारे, मुखेड, नांदेड.